मराठी माणूस टिकला पाहिजे, मराठी भाषा टिकली पाहिजे हे आपण नेहमीप्रमाणे बोलत आहोत. तिची स्तुती सुमने गात आहोत. तिच्यासाठी बलिदान केलेल्या हुतात्म्यांचं स्मरण भाषण व गाण्यातून केलं जातं. मराठी दिन साजरा केला जातो, नामवंत वक्त्यांची भाषणंही होतात. पण खरंच मराठी भाषा ही महाराष्ट्राची व्हायला पाहिजे असेल तर मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. आता अनेक कारणं दाखवून गावातील विद्यार्थी शहरातील टोलेजंग इमारतीत सुरू असलेल्या इंग्रजी शाळेत अथवा अकॅडमीमध्ये प्रवेश घेत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील मराठी शाळेतील वर्ग रिकामे दिसतात. मराठी शाळा आणि मराठी भाषा हेच विद्यार्थ्यांचं भवितव्य आहे. त्यामुळे मराठी शाळा टिकल्या पाहिजेत असं घोसरवाड येथील ज्योतिर्लिंग पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक शीतल मिसाळ यांनी सांगितलं. यावेळी पुढे बोलताना मिसाळ म्हणाले की शिरोळ तालुक्यातील घोसरवाड, दत्तवाड, दानवाड, टाकळीवाडी आदींसह तालुक्यातील अनेक गावात मराठी शाळेची पटसंख्या कमी झाली आहे. सध्या इंग्रजी माध्यम आणि अकॅडमीचं पेव फुटलंय. त्या ठिकाणी मुलांच्या पालकांचा ओढा आहे. मात्र पालकांनी आपण मराठी शाळेत शिकलो आहे, त्या मराठी शाळेला विसरून चालणार नाही. आपल्या मुलांसाठी मराठी शाळाच योग्य आहे. इंग्रजी माध्यम, खाजगी शाळा, अकॅडमी हा फक्त टिपटॉपपणाचा दिखावा आहे. आपल्या मुलांना चांगलं आणि दर्जेदार शिक्षणासाठी मराठी शाळेत आपल्या मुलांचा प्रवेश करून मराठी शाळा टिकवली पाहिजे असं मिसाळ यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.